संविधान विरोधी सरकारचं करायचं काय? लोकशाही विरोधी सरकारचं करायचं काय?
राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी माननीय गणेश बाळकृष्ण यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झाली आणि आंबेडकरी चळवळीला सातारा जिल्ह्यामध्ये एक नव्या पद्धतीची ऊर्जा मिळाली. हे सांगण्यासाठी कुठल्या कुडमुड्या ज्योतिषाची गरज आहे असं मला तरी वाटत नाही. आजचा हा दलित अत्याचार विरोधीचा आक्रोश महामोर्चा हा बरंच काय सांगून जातोय. सरकारने त्यांची पद्धत बदललेली आहे. पूर्वी अस्पृश्यता होती, आता अस्पृश्यता नष्ट झाली, जातीवाद सुरू झालेला आहे. जातीवादाचे बळी घेण्याचे प्रकार वेगवेगळे ठरलेले आहेत. पूर्वी दलित पीडित कुटुंबातल्या लोकांना कापलं जायचं, जाळलं जायचं, मारलं जायचं. मात्र आता शेंडीनं पद्धतशीर गरिबांचा गळा कसा कापला जातो याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे अतुल भिशेचा हा बळी होय. म्हणजे शारीरिक, आर्थिक, मानसिक त्रास द्यायचा. शेजारी राहायला असले दलित समाजाचे कुटुंब त्यांना त्रास द्यायचा. सरकारी नोकरीमध्ये काम करत असले दलित व्यक्ती त्यांना त्रास द्यायचा. तिकडं पुण्यामध्ये अजितदादा पवाराचं कार्ट मागासवर्गीयांच्या महारवतनी जमिनी लाटतंय आणि सातारा जिल्ह्यामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसलेंच्या डोळ्यात देखत कुसुंबी कोळघर रस्त्याला महारवतनाच्या इनामी जमीन दिवसा ढवळ्या लाटल्या जात आहेत. अत्याचाराची पद्धत बदललेली आहे. आता महार मान चांभारांच्या जमिनीवरती सुद्धा गाढवाचा नांगर फिरवायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी मागासवर्गीय समाजाला कपालक आणि भिके कंगाल करण्यासाठी सरकारने जे वेगवेगळ्या पद्धतीनं अत्याचाराचं प्रमाण चालवलेलं आहे, याला सातारा जिल्ह्यातून सडेतोड उत्तर देण्यासाठी इथून पुढं मोर्चा आंदोलनच नव्हे तर हातामध्ये दगड, हातामध्ये दांडका आणि वेळ प्रसंगी हातामध्ये तलवार घेऊन आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. हे जातीवादी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आणि जिल्ह्याचा पालकमंत्री, पालक नव्हे, जिल्ह्याचा पालक नव्हे, जिल्ह्याचा पालकमंत्री सायरा मंत्री शंभूराज देसाई याची नोंद घ्यावी हा गर्विष्ठ इशारा देतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.